आज मैत्रिणींनो सगळ्यांना सुट्टी, नानीला सुट्टी, ताईला सुट्टी आणि मला सुद्धा सुट्टी आज. आज कोणाचं आज काय झालं, आज कुरिअर नाही, कारण का आज लोड जाईन का नाही मला माहीत नाही, मॅडम नसते त्या. आणि मी पण मला छान सुट्टी घेतली. आता मस्तपैकी देवपूजा करायची. इकडे किचन वगैरे स्वच्छ केलेले, भांडी घासायची पडल्यात. आता एक जण कोणतरी भांडी घासन. मी पहिल्यांदा मटकीची भाजी आणि चपात्या करते सकाळचं तात्यांना ह्यांना खायला, आणि परत डाळ टाकते शिजायला. पोळ्या करायच्या, देवपूजा आत्ताच करणार आहे लगेच. पोळ्या करायच्या, बाहेरची सगळी साफसफाई करायची, मस्तपैकी साडी घालायची, बायांबरोबर झोका खेळायला जायचा चार वाजता. चार वाजेपर्यंत हे सगळं माझं शेड्यूल असं आजचं सगळं उरकायचं आणि मग जायचं. तर असं नाही, वारं भरपूर सुटले. देवाला गेले होते परवा दिवशी, अख्खी रात्र आमची सोमवारी अख्खी रात्र गेली. संध्याकाळचं गेलतो ना, साडेदहा वाजेपर्यंत पॅकिंग केलं. साडेदहाच्या नंतर मी माझं उरकलं, थोडासा शेक घेतला आणि गेलो. सकाळी सव्वा पाच वाजता आम्हाला सव्वा पाचला आम्ही घरी आलो. अजून झाडं ह्यांनी दा भावडून आणि देश पप्पांनी सगळी झाडं हुडाकली ह्याच्यासाठी, झोका बांधायसाठी. आमच्या इथं लई झाडं आहेत, पण ती सगळी झाडं ठिसूळ येतं. फाना जर मोडला तर बायकांना लागन म्हणून मग थोडंसं एक लई लांब आहे लिंबाचं झाड हुडाकले, तिथं झोका बांधायचा आहे. ह्यांनी पण आज मला असं वाटतं की सुट्टीच घेतली असं. आता गेल्यात रानात मोटर काढायला, कारण का काय झालं, रानातली मोटर जळली आहे. मग तात्या, काका आणि दीस पप्पा तिघं पण गेले तर ती रानात नाहीच जात, पण असं कधी काय अडचण आली तर मग जात्यात मदत करू लागायला, कारण का काका एकटं तरी काय करणार आहेत ना, त्याच्यामुळं. मग आल्यावरती बघू. प्रतीक्षाला सुट्टी आज, गणेशला सुट्टी, आणि तुम्हाला सगळ्यांना परत एकदा तुम्हाला सगळ्यांना पंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
नाही मला सुट्टी घेतली.
चला, आज आहे मंगळवार, आता मला उपवास असतो.
जॉन जॉन
काळ्याने आमचा उपवास धरलाय, तर आता खिचडी खाणार आहे आमचा काळ्या. खा बाबा खा, उपवास आहे आज पंचमीचा. काय मग ना,
नमस्कार मंडळी.
दोन दिवस झाले मी खिचडी आहे म्हणाव.
बाय साखर टाकू.
नका साखर त्याला, नका नका त्याला नाही लागत साखर.
अगं साखर कमी.
कोरडी खिचडी मला तरी खातो तो. रुबी कुठे गेली काय नको, ती जुबा काहीच नाही खात. आज सगळं काम बंद आहे मैत्रिणींनो, आणि आता वाजलेले आहेत बारा. तर आता काय करायचं, घरातलं सगळं काम झालंय, तर आता काय नाही करायचं. आज पंचमी जरी असली तरी ही उद्याचं काम तर मला करावं लागन. शेंगदाण्याचे लाडू आणि हे ड्रायफ्रूटचे लाडू आता हे बारामतीतल्या एका ताईसाहेबांना द्यायचे ते, तर म्हणलं पटकन पॅकिंग करावं. डिशीतलं बारामतीचं लाडू मैत्रिणींनो कसं असतं तुम्हाला सांगते. ही चहावाले इथं आमच्या दुकानाचे शेजारचे, त्यांचे शेंगदाण्याचे लाडू इथं अडीचशे रुपये घेणे.
ही एक ताईसाहेब आहेत प्रियंका प्रियंका सस्ते, त्या साहेबांचा आहे डिंक लाडू आठशे रुपये किलो. जो तुम्हाला ऑनलाईनला रेट आहे ना तोच इथं पण बारामतीत रेट आहे मैत्रिणींनो. असं नाही की मी तुमच्याकडून जास्त घेते किंवा काय. ही अभिजित लोखंडे माऊली शॉपी, कविताच्या भावाने, म्हणजे कविताची ह्यांची दुसरी एक शाखा काढलेली माऊली मिल्कची. तर त्यांचं डिंक लाडू पावशेर आणि मसाला पावशेर आहे त्या ताईसाहेबांचा. तर त्यांचं पण इथं बघू शकता, मसाल्याचं दोनशे आणि लाडूचं दोनशे हे असं टाकून दिलेलं आहे दाजींपाशी. आणि आता हे लाडू अजून भरायचे इथं, तर अजून एकदा जवळ दाखवते. पण हे आधी घर बारामतीतलं द्यावं म्हणलं. खरं तर पोस्टातलं पार्सल दाजी टाकतात काय मला बघावं लागेल. दीदी ते आणि पोस्टातली पार्सल दोन्ही बी टाकतान का व? बरं राहू द्या, साडेबारा वाजले दीदी, राहा. ती पार्सल तर इकडं आणलीच ती, मी पॅकिंग करून ठेवते, सकाळी टाकते. सगळं मी तुम्हाला का दाखवते माहिती आहे का मैत्रिणींनो? सण असू द्या, कुणाचं लग्न असू द्या, कार्यक्रम असू द्या, कुठं जायचं असू द्या, काहीही असू द्या, फक्त माझं ध्यान आहे ना, चित्त माझं सगळं हितं असतं. तुम्हाला वाटत असं ना आका आका दोन दोन दिवस आका तुम्हाला वाटत असं ना इकडं तिकडं देवाला जाती, सगळी तयारी करून गेलेली असते.
माझे पार्सल ग रात्री का नाही, रात्रीच्या बारा वाजता तर म्हणलं तरी पॅकिंग करते.
हा रातच्या बारा वाजेपर्यंत म्हणलं तरी मी पॅकिंग करते, देवाला जायच्या टायमापर्यंत पण पॅकिंगच करून जाते.
काल पण ना, काल नाही परवा दिवशी रात्री अकरा वाजेपर्यंत पॅकिंग केली.
हा परवा दिवशी मला हा रात्री अकरा वाजे, परवा दिवशी पण संध्याकाळी अकरा वाजेपर्यंत पॅकिंग केली. अकरा वाजता गेलो, साडे अकराला साडेबाराला तिथं पोहोचलो. सकाळी सव्वा पाचला आम्ही घरी आलो. या रात्रभर देवाच्या देवळात बसली होती, अभिषेकी करून आलो. कुठलाही धंदा करत असताना एवढं सोपं नाही. बिझनेस करायचं म्हणलं ना डोळ्यात तेल घालूनच करावं लागतो, वाद घालून म्हणलं तरी चालतंय. एवढं सोपं नसतं. आज एवढं सगळं पुढं जायचं एवढं सोपं नाही, काय वाटतं तेवढं सोपं नसतं. इथं माझा नवरा पा किती उशीर झालेला असला तरी पार्सल घेऊन जातो.
ए लाडू आलं, ए लाडू आलं आलं दे.
किती उशीर झालेला असू दे, नोका कसं बॉक्समध्ये लाडू घेऊन जातात तुम्हाला धावती. दादाच्या घरी आली मैत्रिणी, दादा सीताफळ खात्यात. काय म्हणताय मग?
जर खा
मला लय गरगरीत झाले अहो दादा. आणि कधी सीताफळ पिकायला लागली?
काय पोळ्या खाऊन अयो एक फेकून दिली दोन तीन.
हा का अशी करते ते अहो, आमच्यासारख्यांना दिले आम्ही नाही का खायचो दादा.
तो नाही का तो खोक्या त्याची पास खातच नाही तुम्ही.
मी कशाला आली तुम्ही तुम्हाला एक प्रश्न पडला असं ना आका, आज पंचमी सणासुदीची कशाला आली अहो? कविता लय आजारी आहे, कविता झोपू नये अशी, पाय तुझा ना आणि एक हात लय दुखतो त्यामुळे आली. चला तुम्हाला धावती म्हणलं चला परत उद्या अजून बाया कामावर आल्या की उद्या कामाची गडबड असते ना, त्याच्यामुळं
आज का सुट्टी
आज बायांना सुट्टी, पटापटा उरकलं कामाला आली. कुठं ग मम्मी झोपली तुझी?
ती काय झोपली?
कुठं झोपली ग तुझी मम्मी?
काय झोपली?
आणि तू तर म्हणली होती ना तू आजारीस.
काय आजार
आणि तू तर आजारी होती ना,
आजारी असलं तरी काम बंद आहे का?
दाख. आणि मी आता ताई साहेबांना फोन उचला ना म्हणून सगळ्यांना सांगितलंय तू आजारी लय.
काय
आता झाली नीट मैत्रिणी. नो रात्री आली ना तू? कधी आली डाशीत ना?
का? हा, चालू आहे.
काल आली. आणि इकडं मधुरा पोळ्या भाजती. किती सुंदर पोळ्या केल्यात बघा या खायला पंचमीच्या पोळ्या. आणि तुपच लावून चाललंय वय. हो का, गरम केलंय तुपातच चालल्यात पोळ्या. नाही तिघ जणांनी नको जायला त्याला घीच आर्याला. नमस्कार मैत्रिणींनो, आता कविताच्या घरी थांबलो. आता निघालोय आम्ही कुठं गा? देवाला येताळाला चाललोय. तू मोरा बस आर्यन, आम्ही मागं बसतो. तुम्हाला दाखवते. त्या दिवशी मी गेलती पण मला काय दाखवायलाच नाही झालं. तू इकडून बस. हां मी तिकडून थांबा, जेवते हात. आज परत योग आला. बाटली आणली की बाटली आणतो काय. त्या दिवशी मैत्रिणींनो मी ताट भरली त्या दिवशी आलती इकडं येताळाला महाराजांना. पण आहे ना मला ना मी व्हिडिओ काढला आणि मला टाकायला झालं नाही माझ्या काम माझ्या त्या कामाच्या राड्यात. मग लय दिवस झालं तर व्हिडिओला म्हणून आहे ना टाकला नाही. तर वेताळ महाराज बघू शकता.
ए तिकडे कशाला चाललाय अरे?
इतकं मस्त वाटतं इथं आल्या, इतकं छान वाटतं, इतकं छान वाटतं. आम्हाला उशीर झाला यायला.
आता इथं काय काय करायचं सांगता येईल का?
हा आतमध्ये जा, आधी आतमध्ये जा, पाणी व थोडंसं वत ही कर.
काय काय करायचं?
नारळ बाहेरच फोडावं लागतो.
चालवावं लागेल तांबडा.
तांबडा इथं का लावतो का?
तेल आणलंय की.
आणलंय किती आलं तिने? ए इकडं आणा अंड बाहेर. आणि ते डबा दे मला म मलिदा कालवायचा राहिला या
काय काय करायचं हे करा.
दे. ह्यात कासव पण आहे बघा. एवढ्या माळाला विहीर आहे तरी पाणी पण आहे का नाही?
केवढे?
हो तिथं गुरांना पाणी पाजायला पानपोई पण केलेली. ह्यातनं पाणी शेंदायचं आणि तिथं हे करायचं. तिथं बादली पण आहे आतमध्ये मंदिरात.
नारळ चालायचं. नारळ चालायला
आता तुझ्या मोरानं अक्कलच बंद झाली.
आणखी
काय म्हणला? नारळ सोलायचं. हा इथं जर नारळ सोलायचं सुद्धा आहे. दिला फेकून त्यांनी. वेब सिरीज मध्ये गोटम दादा इथं आलता का नाही मैत्रिणींनो? जे भाग सगळ्या ज्यांनी ज्यांनी बघितलाय त्यांच्या लक्षात येईल. तिथं यात्रेला आल्यावर तिथं आम्ही शूट घेतलं होतं. जवळजवळ ते दहा लाखावर व्हिडिओ गेलता. आता नाही मला माहिती किती लाखावर आहे ती, पण त्या वेब सिरीज मधला हा सीन होता इथला.
दिदा दोन मिनिटं फक्त, दोन मिनिटं दिदा. पंचमीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मैत्रिणींना सगळ्या जणी जमा झाल्यात आता इथं. गोंधळ चाललाय सगळ्यांचा. पळत पळत आली मी तिकडून येताळाव ना. फुगड्या कुणाला खेळायच्या ते खेळा की. आणि ह्या साड्या आहेत ना लय जणींनी मागितल्यात माहितीये का, ही गुलाबी साडी लय भारी. किती जणींनी घातल्या दाखवा, चौघी जणी एक शेजारी. हो का, कशा गौरायासारखे दिसतात बघा बरं. ह्या चौघींनी सेम सेम साड्या घातल्यात त्या. आता फुगडे खेळायच्यात ना, खेळा फुगड्या. हा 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 हा
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला.
मायले की दोघी जणी. आता तुम्ही दोघे. हा
त्यांचे होते ना.
माझ्या बरं बस.
बस. काडीपेटी आणली का?
Happy birthday Reshma, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा अख्ख्या जाधव फॅमिलीकडून तुला.
Thank you, thank you. अख्ख्या जाधव फॅमिली thank you.
हा, आज पंचमी दिवशी आमच्या रेशमाचा बर्थडे. तिथं बायकांनी फुगडे वगैरे खेळले आणि इकडे आले ते त्या ह्याच्या बेस्टी बघा हो का, ह्या ह्या बेस्टी इथं हो का, ह्या सगळ्या सगळ्या बेस्टी ह्या
कोण फोटो काढायचे?
इकडे थांबल्यात. काढा कोणतरी फोटो एक जण.
कुठे आहे मम्मी? चला, कारण ही काय पंचात्री राहणार नाही.
बरं राहू बा सगळेजण एकदाच. एक जण ववळा. लता तू ववळ, लता तू ववळ आणि तू हळदी कुकू लाव.
एक जणांना हळदी कुंकू लावा. ओके, राहणार नाही असं, त्याला लय वारं लागतं.
हम्म.
आशू इकडे माझ्यापासून जाऊ नको कुठं.
आणि मैत्रिणींनो, आम्ही सगळ्याजणी फिराय पण जाणार आहे बरं का, आमचं ठरलं या.
वरती हळद ठरलंय.
हा, आम्ही कुठे जाणार आहे सांगतो तुम्हाला नंतर गेल्यावर.
लावताना लावलं फक्त वर खाली झालं.
राहते तू उभा सगळेजणी.
या चला.
हा,
हा.
मी फोटो काय व्हिडिओ काढते की.
ए, चला या की.
ए राहते तू उभा. कसलं ग सोन्याचं नाही ना, दे तिला. जा की तिथं अंकिता, जावा.
घेऊन जाणार आहे मी. माझं पडलंय माझं.
नाही, खाली पडलं होतं.
हा कापा केक, वळा की ववळा सगळेजण धरून.
झालं होय, कुठं पळवू नका मला. नाही नाही. हा, का बाकी?
हा, मी पण हाय बरं का मैत्रिणींनो, मी कॅमेरामॅन आहे. आता म्हणा happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Reshma, happy birthday to you. सगळ्यांनी तो केक घ्या आणि तो चारा, नाही तर सगळ्यांनी हे घेतल्यावर आपल्याला राहायचा नाही.
नाही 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 नाही, तू घ्यायचा नाही, त्याला लागतोय <laughs> दादूला.
तर अशा पद्धतीने बर्थडे साजरा झाला बरं का एकंदरीत.
एवढं केक खाणार नाही अर्धा.
आणि माझा बर्थडे किती तारखेला आहे माहितीये का? तेरा नऊ, नवव्या महिन्यात बर्थडे. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून पार्टी असणार आहे, आजच सांगते.
तुमचा झाला माझा येतोय, तुमचा झाला माझा येतोय.
<laughs> हा, मग आपण दोघी जणी मिळून देऊ की.
हा, मिळून
<laughs> तुम्हाला सगळ्यांना हॉटेलमध्ये पार्टी असणार आहे या.
की.